राज्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. विरोधकांच्या महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांच्या महाविकास आघाडीची स्थापना होऊ शकलेली नाहीये. मात्र मविआचा भाग नसला तरी काँग्रेस वंचितला अकोल्यात पाठिंबा देण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर अकोल्यातून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे या जागेवरून काँग्रेस आंबेडकर यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. याबाबत पडद्यामागे हालचाली होत आहेत. काँग्रेसच्या अंतर्गत यावर चर्चा केली जाते. काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला अकोल्यात पाठिंबा देऊ शकतं. या जागेवर वंचितकडून प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या जागेवर आंबेडकरांना पाठिंबा देण्याचा विचार काँग्रेसकडून केला जातोय. वंचितला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्याचा प्रयोग अयशस्वी ठरला आहे. मात्र तरी देखील प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला कोणत्याही कोणत्याही 7 जागांवर पाठिंबा दर्शवण्याचं सांगितलं आहे. त्यामुळंच आता काँग्रेस देखील आंबेडकरांना अकोल्यातून पाठिंबा देण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.